भाजपची मंत्रिपदाची संभाव्य यादी समोर, रविंद्र चव्हाण, नितेश राणे, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकरांच्या नावाचा समावेश. महायुती सरकारच्या शपथविधीला अवघे काही तास शिल्लक असताना आता भाजपच्या संभाव्य मंत्रिपदाची यादी समोर आली आहे आणि गिरीश महाजन, पंकजा मुंडे यांच्यासह निलेश राणे आणि गोपीचंद पडळकरांचा समावेश असल्याची माहिती आहे. भाजपकडून एकूण सोळा मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती आहे. भाजपचे संभाव्य मंत्री रविंद्र चव्हाण, नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर. पश्चिम महाराष्ट्र शिवेंद्रसिंहराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील. विदर्भ चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे. उत्तर महाराष्ट्र गिरीश महाजन, जयकुमार रावल. Marathwada Pankaja Munde, Atul Save. Bureau report, S B N Marathi, Mumbai.